सर्वांनी अंतःकरणापासून टाळी वाजवा, नामचिंतन करा. जय हो. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा
कृष्णा
कृष्णा हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा.
संकीर्तन करा, संकीर्तन करा.
कृष्णा कृष्णा हरे हरे.
जय हो. रुची नाम खाण्याची आवड आणि सुनीती नाम जिची बुद्धी चांगली आहे, सुनाम चांगली. आणि म्हणून सुनीती माता आणि सुरुची माता दोनही आपल्या त्या ठिकाणी पत्नी आहेत, पण एक मात्र द्वेष करणारी आहे. एक दिवस झालं असत, सुनीतीचा पुत्र ध्रुव हा आपल्या वडिलांच्या जवळ जायला लागलात. आपल्या वडिलांच्याकडे जातोय. त्याची अपेक्षा एक आहे की मी माझ्या वडिलांच्या मांडीवर बसेल. सुनीती माता, एक सुनीती इकडे बसा, एक सुनीती इकडे, हा तू थांब तिथं. ध्रुव बाळ आपल्या वडिलांच्या जवळ येत आहेत आणि आपल्या वडिलांच्या जवळ आल्यानंतर त्यांची अपेक्षा आहे आपण वडिलांच्या मांडीवर बसलं पाहिजेत. म्हणून ध्रुव बाळ जाऊन आपल्या वडिलांच्या जशी मांडीवर बसलेत तसेच सुरुची माता गेली, सांगितलं ए पोरा उठ, ढकलून दिलं, सांगितलं ए या वडिलांच्या मांडीवर तू बसायचं नाही.
राजाच्या मांडीवर बसवायचा अधिकार फक्त माझ्या पुत्राला आहे. तू माझ्या सवतीचा पुत्र आहे, त्याच्यामुळे हिच्या मांडीवर तुला बसायचा अधिकार नाही. बोलल्यानंतर ध्रुव बाळ स्वतः रडतोय आणि रडत रडत आपल्या आईच्या जवळ सुनीती मातेजवळ गेलेत. सुनीती मातेने बाळाला पाहिलं, बाळा काय झालं, का रडतोय? सांगितलं, आई मी वडिलांच्या मांडीवर बसायसाठी गेलो होतो, पण मला आईने ढकलून दिलं आणि मला त्या ठिकाणी काढून दिलं. सांगितलं तू माझा पुत्र नाहीत, मांडीवर बसायचं नाहीत. सुनीती माता बाळाला सांगते, बाळा एवढ्यासाठी तू रडतोयस? अरे याच्यास काय रडायचं बाळा, रडल्यापेक्षा तुला मी सांगते त्या बापाच्या मांडीवर बसायची काय इच्छा व्यक्त करतोत बाळा? त्या बापाच्या मांडीवर बसल्यापेक्षा तू त्या भगवंताचं स्मरण कर, त्या भगवान विष्णूचं स्मरण कर, ते भगवान विष्णूच्या मांडीवर बसायचा प्रयत्न कर. या बापाच्या मागे काय लागलायस? आईची जशी आज्ञा ऐकलीत ना तसंच त्या ठिकाणी ध्रुव बाळ आपल्या आईच्या पाया लागतोय आणि आईच्या पाया लागून ध्रुव बाळ भगवंताच्या संकीर्तनामध्ये रस्त्याने निघायला लागले. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी,
नारायण नारायण हरी हरी,
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी,
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी.
तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी,
तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी.
हरी ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरी ओम नमो नारायणा, हरी ओम नमो नारायणा,
हरी ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, हरी ओम नमो नारायणा, हरी ओम नमो नारायणा.
ध्रुव बाळाचं संकीर्तन चालू आहे आणि अशा ध्रुव बाळाच्या संकीर्तन चालू असताना ध्रुव बाळाला नारदांची भेट होती. नारदांची भेट झाली. नारद सांगतात, हे बाळा, अरे एवढासा बाळक तू कुठं चाललास? ध्रुव बाळ नारदजीला सांगते, मुनिवर, माझ्या आईने मला आज्ञा दिली आहे आणि माझ्या आईची आज्ञा आहे मला भगवंताला प्राप्त करायचं आहे, त्या भगवंताच्या मांडीवर बसायचं आहे, त्याच्यासाठी मी भगवंताला शोधायला चाललोत. नारदजी हसतात. नारद म्हणतात, अरे तुझं वय किती, तू प्रयत्न करायला लागला किती, सोपं तरी आहे का? ध्रुवबाळ म्हटले, भगवंताला प्राप्त करण्यासाठी वयाची कुठं मर्यादा आहे? लहान थोर कोणी सुद्धा भगवंताला प्राप्त करू शकतात मुनिवर, त्याच्यामुळं मी सुद्धा भगवंताला प्राप्त करेल. असं म्हटल्यानंतर नारदांची त्यांची दृढ श्रद्धा पाहिली आणि नारदांनी त्याला सांगितलं, ध्रुवा तुला एक मी मंत्र देतो, तो मंत्र तू त्या ठिकाणी जाप कर, त्या मंत्राच्या साह्याने तुला भगवंताची प्राप्ती होईल. म्हणून नारदजी त्याच्या कानाच्या जवळ जाऊन त्याला एक मंत्र देत आहेत. ओम नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय निरुद्धाय नमः संकर्षणाय च. नारदांनी मंत्र दिलात आणि तो मंत्र दिल्यानंतर ध्रुवबाळ एका अरण्यामध्ये गेलेत आणि अरण्यामध्ये जाऊन कठोर अशी तपश्चर्या करायला लागलेत. 66 दिवस झाळप आला. चौथा महिना त्या वेळेला लागलात. 4 महिने त्यांनी यमुना जल त्या ठिकाणी प्राशन केलं. यमुना जल त्या ठिकाणी प्राशन केलं. 5व्या महिन्यामध्ये फक्त त्यांनी वायू भक्षण सुरू केलं आणि 6व्या महिन्यामध्ये वायू भक्षण सुद्धा बंद केलं आणि स्वतः ध्यान धारणेमध्ये लागलेत. नारद देवाच्या जवळ गेलेत आणि देवाच्या जवळ गेल्यानंतर नारद त्या ठिकाणी भगवंताला सांगायला गेलेत आणि भगवंताला सांगितलं, हे भगवंता, तुझा अनन्य असलेला भक्त तो तुझी वाट पाहतोय, साधना करतोय, तुम्ही त्या दासाला दर्शन देणार नाही. असं म्हटल्यानंतर माझे भगवान परमात्मा प्रत्यक्ष त्या ठिकाणी ध्रुव बाळाच्या समोर प्रकट झालेत आणि त्या ध्रुव बाळाच्या समोर जसे प्रकट झालेत ना, भगवान परमात्म्याला पाहता बरोबर ध्रुव बाळ भगवंताचं दर्शन घेतोय. भगवान परमात्मा म्हटले, तू एवढा लहान असून माझी एवढी कठोर तपश्चर्या का केली? त्यावेळेला ध्रुव बाळ सांगतोय, भगवंता मला तुझ्या मांडीवर बसायचे, तुझी मांडी दे.
भगवान परमात्मा म्हणतात, ध्रुवा तुला मांडी काय, जे ब्रह्मादिकाला सुद्धा मी जागा दिली नाही ना, ते अढळ पद मी तुला देईल, असं वचन माझ्या भगवंतानी दिलं. आणि माझ्या भगवंतानी आजीवन ध्रुव तारा या रूपाने अढळ पदावर माझ्या ध्रुव बाळाला बसून ठेवलं. मला वाटते ते एक फक्त भगवंताचं संकीर्तन करणारा तो भक्त, सामान्य भक्त, त्या सामान्य भक्ताला माझ्या भगवंतानी ही जागा देऊन दिली. एवढं माझ्या भगवंताचं थोर पण आहे, माझ्या भगवंताचं देणं आहे. त्या भगवंताच्यासाठी फक्त थोडा वेळ द्यावा लागतो, भगवान परमात्मा स्वतः येतो. म्हणून पुढे ध्रुव बाळाचा 36,000 वर्षाचा शासनकाल झाला. त्यानंतर ध्रुव उत्तानपादाने ध्रुव बाळाचा राज्याभिषेक करून दिलात. उत्तम सुद्धा त्या ठिकाणी वनगमनामध्ये गेलात, पण तो यक्षासोबत युद्ध करत असताना उत्तमाचा वध होतो. ध्रुव आणि यक्षाचं युद्ध होतं आणि यक्ष पराजित झालेत. ध्रुवबाळ पुन्हा त्या ठिकाणी वनात गेलेत आणि वनात मध्ये गेल्यानंतर त्यांनी षड संपत्ती त्या ठिकाणी शमदम उपरती तितिक्षा श्रद्धा आणि समाधान प्राप्त करून त्या ठिकाणी भगवंताची साधना केली आणि अढळ पदावर माझे ध्रुव बाळ जाऊन बसलेत. ही ध्रुव बाळाची कथा आपल्याला सांगवते. जोरदार आपल्या गावातीलच मुलांसाठी जोरदार टाळ्या वाजवत बघा, आणि आमच्या सुनील महाराजसाठी सुद्धा टाळ्या वाजवत. त्यांनी सुद्धा सुंदर पद्धतीने सजवलं. नवीन नवीन मुलं आहेत तरी भरपूर प्रमाणामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं नाटक म्हणायला हरकत नाही, नाही का? पण नाटक जरी असलं तरी भगवंताचं रूप त्यांना काही वेळ वाटत काय आपल्यात, म्हणून मला वाटतं तुम्ही यांना ओळखलं नव्हतं आहे की नाही, हां, म्हणून विचारत होते. हे आपले असून आपल्याला ओळखले, आता आम्ही तर फार मग आम्ही तर ओळखतच नाही. म्हणून अशी सुंदर झाकी या ठिकाणी केल्यात. यांच्यासाठी सुद्धा संकीर्तन झालं पाहिजे. मला असं वाटतं मातांनो, माझी एक विनंती आहे, तुम्ही खेळले पाहिजे असं माझं म्हणणं नाही, तुम्ही आनंद घेतला पाहिजे असं माझं म्हणणं नाही. तुम्ही नाही घेतला आनंद मी काय करेल, देवाचा जयघोष करेल, इथून कथा आटपून निघून जात जाईल. पण मला असं वाटतं एवढ्या वर्ष झाले तुम्हाला आनंद देतोय आणि हा आनंद तुमच्यासाठी आहे. तुम्ही एवढा पैसा खर्ची कशासाठी करतात, कशासाठी खर्च आहे हा? तुमच्या मनाला आनंद मिळावात म्हणून. आणि तुमच्या मनाला आनंद मिळावात याच्यासाठी एवढी खटाटोप चालू आहे. आणि तुम्ही जर निवड उभे राहिलात तर माझ्या मनाला काही आवडणार नाही. मला वाटतं तुम्ही उभं राहू नये म्हणजे असं याचा अर्थ हे नाही. मी एक नेहमी वाक्य बोलत असतो, मी पुन्हा पुन्हा बोललो मग माणसानं तेच ते सांगते, पण तेच ते सांगावंच लागते, घासावीच लागते कॅशेट. तुम्हाला मी एक विनंती करतो, मंडपात येताना जशा आपण चपला बाहेर काढतो की नाही, तसा आपला अहंकार सुद्धा बाहेर काढत जा. त्याला मराठीमध्ये इगो म्हणतात.
तो इगो थोडा बाहेर काढत जा. मी कोणीतरी श्रीमंत आहे, मी सुंदर आहे, मी ज्ञानी आहे, मी कोणीतरी मोठा आहे, हे सगळं बाजूला ठेवा मातांनो. भगवंताच्या पेक्षा आपण मोठे आहोत काय? देवापेक्षा आपण मोठे आहोत काय? देवाने आपल्याला बनवलेलं आहे, देवापेक्षा आपण मोठे असू शकत नाही. मग मला एक सांगा, डीजेच्या तालावर नाचणारे लोक ते अजिबात सरमत नाही, मग देवाच्या मंडपात नाचणाऱ्यांनी का सरमावत? अरे सांगू तुम्हाला, जे डीजेच्या तालावर बाहेर नाचतात ना त्यांच्यावर वाईट लोकांची नजर असते, आणि या मंडपात जे नाचतात खेळतात ना त्यांच्यावर प्रत्यक्ष माझ्या भगवंताची नजर असते. मग आपल्याला भगवंताची नजर महत्वाची आहेत ना. ते लोक नावबोट ठेवतात, इथं तुमचं नाव काढतात. मग एवढं सगळं असेल तर मला वाटते परमार्थामध्ये लाजू नये. मला माहिती आहे कधी कधी आपल्या मनाला वाटतं, पण भगवंताला असोत वा आपल्या विनयला असोत, यांना सुद्धा हे आनंद घेणारे होते की नाही. आज हे पोरं पार्ट घेऊन राहिले, तो सुद्धा पार्ट घ्यायचा आणि पार्ट घेऊन स्वतः आनंद नाचायचा की नाही, खेळायचा की नाही. मग तुम्ही जर असं हे करत राहिलात तर मला वाटतं मला माझ्या मनालाही आवडणार नाही आणि त्या व्यक्तीला सुद्धा आवडणार नाही. त्याला जर आपल्याला हे समर्पित करायचं आहे तर वातावरण सुद्धा आनंदाचं ठेवायचं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी आनंद घ्या. नाही घेतला मग आम्ही आमच्या परीनं कथा चालू ठेवत. बघा उभे राहा, पुरा केला तरी ते सोडून नाही राहिले. काय शोक आहेत काय हे? <laughs> तुम्ही करा असं म्हणत नाही, पण मर्यादेत. जर समजा ते पहिल्या धारीचं जिथं मिळते त्या दुकानाचं जर तुम्हाला उद्घाटनासाठी बोलावलं ना, मी तर सांगेल तुम्हाला आमंत्रण आलं तरी अशा ठिकाणी माणसानं जाऊ नये. आणि काही काही ठिकाण आहेत आमंत्रण नसलं तरी गेलं पाहिजे, ते म्हणजे हे ठिकाण आहेत. तुका म्हणे तेथे, मी तेथेपेक्षा आता प्रमाण इथं लागू करेल. तुका म्हणे येथे न पाचारिता यावे, इथं बोलावलं नाही तरी आलं पाहिजे. मी तुम्हाला बोलवायला आलोत काय? आलोत का कोणाला? पण तरी सुद्धा इथं आलं पाहिजेत. आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, हे ठिकाण येण्याचं आहे. सगळं समजून सांगतायत सतीला, पण सती मात्र सांगतात प्रभू हे जरी सत्य असलं तुमचं, पण म्हणतात शिष्याने गुरुकडे, भक्ताने भगवंताकडे आणि मुलीने बापाकडे कधीही न बोलावता गेलं तर चालते, तिला दोष नाही. मग मी तर माझ्या बापाच्या घरी चाललीत ना. भगवंत म्हटले, महादेव म्हटले, सती तू चालली खरी, पण एक लक्षात देव, तहा गये कल्याण न होई. तिथं जर तू गेलीत ना तुझं कल्याण होणार नाही. सती मात्र ऐकत नाही आणि आपल्या बापाच्या घरी निघालीत. बापाच्या घरी निघाल्यानंतर सर्वच सर्व दक्षाला माहिती होतं सगळे येतील, पण माझा जावई स्वाभिमानी आहे, तो येणार नाही, पण सती आल्याशिवाय राहणार नाही. सतीसोबत कोणी बोलायचं नाही हे सांगितलं. बोलायचं नाही म्हटल्यानंतर सगळे आलेत आणि सतीची मात्र निंदा करायला लागलेत. सतीला विचारायला लागले, का ग तुझ्या पतीनं काही कपडे घालणं सुरू केले की नाही का? आजही ते भस्म लावतो.
काही बंगला बांधलात की नाही का आजही वैराग्य म्हणून स्मशानात राहतो? काही सोनं नाणं केलं की नाही की सापच घालतो? वेगवेगळ्या पद्धतीने हिनवायला लागले, अपमान वाटायला लागलात. स्वतः असिक्नी माता सुद्धा माता सतीसोबत बोलत नाही. याचं दुःख ज्या वेळेला सतीच्या मनात सतावतेत ना, तेव्हा तिच्या एकच लक्षात येतं, हे सगळं जे काही घडलं ना हे माझ्या बापामुळे घडलं. म्हणून आता ती सती दक्षाच्या जवळ जाते आणि त्या दक्षाच्या जवळ जाऊन दक्षाला ठणकवून सांगते, दक्षा, आज खऱ्या अर्थाने तुझ्या पूजनामध्ये माझ्या पतीचा भाग नाही, महादेवाचा भाग नाही, तुझ्यावर रुष्ट झाली आहे. अरे तुझा जावई असून तू जावयाचा सन्मान करू शकत नाही. दक्षा, ज्या वेळेला मी प्रसन्न झाली होती त्यावेळेला सांगितलं होतं, माझा जर अपमान तू करशील त्या दिवशी मी तुझा तू दिलेला देह सोडणार नाही, त्यागून टाकेल. म्हणून आज मात्र मी तुझा या तू दिलेला देह आज त्यागते. दक्षाला अदवा तद्वा माता सती बोलून त्या दक्षाने आयोजित केलेला जो यज्ञ आहे त्याच यज्ञामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि स्वतःला झोकून त्या ठिकाणी स्वतः भस्म झाल्यात. रुद्रगण धावत गेलेत, महादेवाला माहीत पडलं आणि त्यांनी त्या ठिकाणी वीरभद्राचं रूप धारण करून यज्ञाचा विध्वंस केला. हा प्रसंग त्या ठिकाणी होतो. पुन्हा माझ्या महादेवाचा राग शांत झाला आणि तो राग शांत झाल्यानंतर माझ्या महादेवाने पुन्हा दक्षाला बोकळाचं तोंड लावून तो यज्ञ पूर्ण करून घेतला. तो संकीर्तनाच्या जवळूनच अशा पद्धतीचं ही सती आख्यानाची कथा या ठिकाणी येते. बघा, सती आख्यानाची कथा आटोपल्यानंतर खऱ्या अर्थाने आज एकादशीचा पावन दिवस आहे आणि एकादशीच्या पावन दिवसाला आपण विषयाला अनुरूप विषय घेतला असावा किंवा विषयाला अनुलक्षून झाकी असावीत, हा एक माझा दृष्टिकोन होता. म्हणून तसं तर आपण सती आख्यानाची कथा आपण दरवर्षी आपल्या कथेमध्ये करतो किंवा त्या पद्धतीने आपण दाखवून सुद्धा दिलेली आहे. म्हटलं तेच ते पात्र या ठिकाणी पुन्हा केल्यापेक्षा काहीतरी वेगळ्या अंगाने करावं. तर आज एकादशीचा पावन दिवस. एकादशी ही माझ्या भगवंताला अत्यंत प्रिय आहे. एकादशी व्रत जे लोक करतात ना त्या लोकांना सरळ वैकुंठाची गती प्राप्त होते. भगवान परमात्मा त्यांना वैकुंठाला घेऊन जातात. नवे नवे रुक्मांगद राजाने जी एकादशीची नियमावली चालू केलीत ना, ती नियमावली चालू करण्याचा परिणाम असा झाला का त्यांच्या जीवनामध्ये रुक्मांगद एकादशी नगरी नेली वैकुंठाशी इतका सुंदर सोहळा त्या ठिकाणी माझ्या भगवंताचा होतो. म्हणून एकादशी जशी महत्त्वाची भगवान विष्णूसाठी आहे तशीच महाराष्ट्रीयन लोकांसाठी आपल्यासाठी एकादशी माझ्या पांडुरंगाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. कारण माझा पांडुरंग स्वतः सांगतो की बाबा आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंग एकच सांगतो, आषाढी एकादशीला आणि कार्तिक एकादशीला माझ्या दर्शनाला या, एवढीच मला तुमच्या संबंधाची आवडी आहे. म्हणून हजारो भक्त नव्हे लाखो भक्त माझ्या भगवंताच्या पंढरपूरच्या वारीसाठी निघत असतात, पंढरपूरची वारी करत असतात आणि त्या पावन एकादशीला त्या ठिकाणी पोचत असतात. मला वाटतं आज एक आषाढी नाही, कार्तिकी नाही, मग त्या मोठ्या आहेत आणि हे लहान आहे असं नाही. म्हणून आपण सुद्धा आज या आमलकी एकादशीच्या सुंदर पर्वावर माझ्या विठ्ठल रुक्माई या पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्या पांडुरंगाचं दर्शन घेत असताना त्या पांडुरंगाच्या जवळ माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायांनी कशा पद्धतीने सुंदर दिंडी सोहळा नेलात आणि ती दिंडीची परंपरा कशी आजपर्यंत आपल्याला सुपूर्त करून दिली, तो सोहळा आपल्याला पाहायचा आहे. थोडंसं सुंदर पांडुरंगाचं संकीर्तन होईल आणि त्या पांडुरंगाच्या संकीर्तनामध्येच आपल्या वारकऱ्याची पांडुरंगाच्या सोबत त्या ठिकाणी दिंडी येईल. बघा, विठ्ठल माझा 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 माझा, बोलून घ्या ते पालखी. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, सुंदर नामस्मरण करा. पावन एकादशीचा दिवस आहे. ओ माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा.
विठ्ठल माझा विठ्ठल
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आणा आणा वारकरी या, चला, जय हो वारकरी. आ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
भजन करा, भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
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 विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे एकादशीचा पावन जीवन आहे आणि पांडुरंगाचं संकीर्तन करा, भगवंताचं संकीर्तन करा.